नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो पहा, नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती निकाल कधी लागणार याची माहिती आपण एवढ्याच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, 4 सप्टेंबरला लास्टचा पेपर झालेला आहे. आज मित्रांनो 10 तारीख आहे. तर आता हा निकाल कधी लागणार याची अपेक्षा आता विद्यार्थ्यांना लागलेली आहे की या ठिकाणी आता निकाल कधीपर्यंत लागतो. तर मित्रांनो, निकाल हा कोणत्या महिन्यामध्ये आणि कधी लागणार याची माहिती आपण एवढ्याच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता पहा मित्रांनो, हा पेपर तसा जर पाहिला तर जुना आहे मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातला पेपर आहे, परंतु यामध्ये माहिती दिलेली आहे. पहा या ठिकाणी हा हिंदीमधला पेपर आहे. तर पहा यामध्ये काय म्हणलेलं आहे, एक पद के लिए 100 आवेदक कतार में, म्हणजेच मित्रांनो एका जागेसाठी 100 मुलाचं कॉम्पिटिशन असणार आहे. पहा जागा किती आहेत तर मित्रांनो 680 जागा आहेत आणि फॉर्म एकूण आले 64,000. पहा या ठिकाणी पाहू शकता 64,000 प्लस या ठिकाणी आवेदन आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी काय फॉर्म 64,000 प्लस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. आता आपली जी काही परीक्षा पहा 26 ऑगस्टपासून परीक्षा स्टार्ट होणार होती. त्याच्यानंतर ही 3 शिफ्ट पहा 4 सप्टेंबर लास्टला आहे. त्याच्यानंतर 3 शिफ्टमध्ये ही पेपर या ठिकाणी होणार आहेत ऑनलाईन पद्धतीने. आणि याचे जे काही परिणाम पहा या ठिकाणी काय म्हणलेले आहे, परिणाम भी सितंबर में ही या ठिकाणी घोषित किए जाएंगे. म्हणजेच मित्रांनो जो काही परिणाम म्हणजे काय मित्रांनो, आता ह्या ठिकाणी पहा परिणाम दिलेले हिंदीमध्ये, परिणाम म्हणजे मित्रांनो रिझल्ट. जो काय परिणाम असणार आहे हा कोणत्या महिन्यामध्ये तर सितंबर महिन्यामध्ये. पहा या ठिकाणी हे पाहू शकता, ही लाईन मी जे काय रेड लाईन करत आहे या लाईनमध्ये पाहू शकता, परिणाम भी सितंबर में ही घोषित किए जाएंगे. म्हणजेच मित्रांनो जो काही निकाल आहे हा म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी लागणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता 680 पद आहेत, एकूण 64,000 या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत आणि याचा जो काही निकाल आहे मित्रांनो हा सप्टेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी पहा सितंबर महिन्यामध्येच या ठिकाणी घोषित केला जाणार आहे. म्हणजे याच महिन्यामध्ये याचा निकालसुद्धा या ठिकाणी लागणार. आता कोणत्या तारखेला लागणार तर सहसा जर पाहिलं तर मित्रांनो याचा जो काही निकाल आहे 20 तारखेच्या जवळपास किंवा 20 तारखेच्या पुढं आणि 25 तारखेच्या आतमध्ये, म्हणजे 20 ते 25 तारखेच्या आतमध्ये याचा निकाल लागण्याची शक्यता दाट आहे. कारण की या ठिकाणी सुद्धा म्हणलेलं आहे की सप्टेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी निकाल लागणार आहे. तारीख आपण फिक्स सांगू शकत नाहीत, परंतु एक अंदाज आहे मित्रांनो 20 तारीख आणि 25 तारीख याच रेंजमध्ये या ठिकाणी रिझल्ट लागण्याची शक्यता दाट आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.